स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजे 14 मेला आपण पाहणार आहोत की पार्थ जीवाला आपल्या केबिनमध्ये बोलावतो आणि त्याला विचारतो की जीवा काय झालंय, तुझ्या मनात अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे तू इतका अस्वस्थ आहेस? लहानपणापासून तू मला सगळं शेअर करायचास, मग आता असं काय झालंय? जीवा आपल्यातलं भांडण मिटवून आजच्या या खास दिवसापासून आपण नवी सुरुवात करूया असं पार्थ जीवाला समजावत असतो. पण आज दोघांच्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला आहे याबद्दल जीवाला काहीच ठाऊक नसतं. तर इकडे घरी मानिनी आणि मिथुन भाऊजी लग्नाच्या पार्टीसाठी तयारी करत असतात. तर इकडे पार्थवर जीवा चिडतो की माझ्यासोबत काहीच नाही झालंय, मला एकट्याला राहू द्या. तर पार्थ म्हणतो की मला समजतच नाहीये तुझं आणि काव्याचं नेमकं काय सुरू आहे. पार्थचं असं बोलणं ऐकून जीवा शॉक होतो. तर पार्थ म्हणतो की काव्यासुद्धा आता चांगल्या वागतायत तर क्षणात त्यांचा मूड बदलतो, पण आता काव्या हळूहळू स्वतःला बदलतायत, त्यांनी आमचं लग्न स्वीकारलंय असं पार्थ जीवाला सांगत असतो. पार्थचं हे बोलणं ऐकून जीवा शॉक होतो आणि तो खूप चिडतो. चिडून तो पार्थवर ओरडून बाहेर निघून जातो. तर इकडे पार्थ आणि नंदिनी लग्नाच्या पार्टीबद्दल बोलत असतात. जीवा आणि काव्याला हे आपण सरप्राईज देणार आहोत असं ते एकमेकांना सांगत असतात. यानंतर इतक्यात जीवा नंदिनीला घ्यायला येतो आणि इकडे पार्थ काव्या देखील एकत्र घरी निघून येतात. या चौघांमध्ये आता प्रेम फुलताना आपल्याला दिसतंय. तर इकडे घरी मानिनी, पिहू, मिथुन या सगळ्यांनी घर सजवलेलं असतं. पार्थ आणि नंदिनीला या पार्टीबद्दल माहिती असतं, पण काव्या आणि जीवाला याबद्दल काहीच ठाऊक नसतं. त्यामुळे या दोघांसाठी हे सरप्राईज असणार आहे. तर इकडे घरी येत असताना पाणीपुरीची गाडी दिसते. पाणीपुरीची गाडी पाहून काव्या जुन्या आठवणींमध्ये रमते. पाणीपुरी पाहून तिला ती खावीशी वाटते. ती पार्थला पाणीपुरी मला खूप आवडते म्हणून सांगत असते. तर पार्थ गाडीतून उतरून काव्याला पाणीपुरी खायला घेऊन जातो. पण अचानक काव्याचा मूड बदलतो आणि ती नाराज होऊन पाणीपुरी नको म्हणून सांगते. पार्थ म्हणतो की तुम्हाला न आवडणारी पाणीपुरी आता पुन्हा आवडायला लागेल आणि एक दिवस तुम्ही स्वतः मला इकडे पाणीपुरी खायला घेऊन याल. तर इकडे वसू आत्या आणि तिची बहीण या दोघी मिळून पार्टी कशी खराब करता येईल याचं प्लॅनिंग करत असतात. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की इकडे जीवा आणि नंदिनी दोघंही पाणीपुरी खात असतात. नंदिनीमुळे जीवा पहिल्यांदा पाणीपुरी खातो. तर इकडे हे चौघेजण घरी आल्यावर सगळेजण त्यांना सरप्राईज देतात. जीवा आणि काव्या हे सगळं बघून शॉक होतात. नंदिनी जीवाला लग्नाला एक महिना पूर्ण झाला म्हणून त्याला विश करते. तर काव्या पार्थवर चिडून हे सगळं काय आहे असं त्याला विचारते. त्यामुळे आता मालिकेत पार्थ आणि काव्यामध्ये फुलणाऱ्या या मैत्रीमध्ये पुन्हा फूट पडण्याची शक्यता आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.